ह्यांच्या धमक्याला भीक देणारे आम्ही लोक आहोत का? ह्याच्यातले कुठलेही वळवे तर आम्ही सांगतो, या चला या पोलिसांना एक दिवसाची सुट्टी मी देतो, तुम्ही तुमची ताकद दाखवा आणि हिंदू म्हणून आम्ही आमची ताकद दाखवायला मैदानामध्ये येतो. आणि मग आम्हालाही बघायचंय त्या दिवसाच्या नंतर दुसरी सकाळ हिंदू बघतात त्या मुसलमान बघतात, हे आम्हालाही बघायचं आहे. उगाच आमच्या देशामध्ये वातावरण खराब करू नका. त्या जिहादांच्या वर आम्ही बोलतोय आणि तुम्हाला त्या जिहादांना आवरायला जमत नसेल ना तर एक दिवस शुक्रवारी सुट्टी घ्या, त्या लोकांना साफ करून देण्याची जबाबदारी आमच्या लोकांची असेल. आम्हाला माहिती आहे ते कुठे कुठे बसतात, कुठे कुठे ढुंगणवरती करतात, आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. नाही सोडणार एकाला पण.
आणि तुमच्या राज्याच्या एका केंद्रीय मंत्र्याची मुलं मुस्लिम समाजाच्या संबंधी या पद्धतीची जाहीर भाषणं पुन्हा पुन्हा करतात आणि त्यांना आवर घालायचं काम तुम्ही केलं जात नाही. या उलट टेलिव्हिजनवर त्यांनी बोलावं याची काळजी घेतली जाते. याचा अर्थ सत्य आहे की सत्ता ही डोक्यामध्ये गेलेली आहे आणि ज्यावेळेस सत्ता डोक्यात जाते लोक कधीच एक होतात आणि त्यांना त्यांची सत्ता ती दाखवा ही दाखवण्याचं राहणार नाही. आज ही स्थिती या ठिकाणी. सिंधुदुर्ग जिल्ह्याने एक मुख्यमंत्री केला, माझ्याबरोबरही त्यांनी काम केलं, त्यांच्याबद्दलची मला काही म्हणायचं नाही, पण त्यांचे चिरंजीव ज्या पद्धतीनं बोलतात हल्ली, ज्या पद्धतीने टीका टिप्पणी करतात, मी महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये कुठल्या मुख्यमंत्र्याची पुढची पिढी या प्रकारची झालेली पाहिली नाही. आज त्या लोकांची भाषा ही कशा प्रकारची भाषा आहे?